महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचा शहापूर प्रचार दौरा. भिवंडी लोकसभेतील महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यांसह शहापूर प्रचार दौरा सुरुवात केला आहे. शहापुरातील शिवतीर्थावर नतमस्तक होऊन छत्रपती शिवाजी महाराज जयघोष करत संपूर्ण कार्यकर्त्यांसह दौरा सुरुवात करण्यात आली. लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून सर्वच उमेदवारांनी आपापल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. मविआच्या नेत्यांनी देखील आपले मतभेद विसरून पुन्हा एकदा नव्याने जोमाने महाविकास आघाडीचे काम करायचे ठरवले आहे. भिवंडी लोकसभेतील मविआचे लोकप्रिय उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांनी शहापुरात प्रचार दौऱ्यास सुरुवात केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शिवसेना उबाठा पक्ष, काँग्रेस, माकपा व इतर पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
शहापूर तालुक्यातील शिवसेना असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी, सर्व पक्षीय, कम्युनिस्ट असतील, आम आदमी पार्टी, शेकाप, सर्व पक्षीय सर्वांचं, सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय की आज खूप चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आज आपल्याला दिसत आहे आणि आज या शहापूरमधून प्रचाराची सुरुवात झालेली आहे.